आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी माझ्या आयुष्यातली सर्वात भयानक आठवण आहे. एक अशी रात्र जिने माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. एक अशी घटना जी मी कधीच विसरू शकणार नाही. माझं नाव अमोल. आज मी तुम्हाला एका अशा रात्रीची गोष्ट सांगणार आहे ज्या एका घटनेने माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. त्या रात्री मी जे अनुभवलं ते कदाचित मानवी समजुतीच्या पलीकडचं होतं, पण एक मात्र नक्की, ते अगदी भयंकर होतं. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजची कथा आहे एका सोळा वर्षीय मुलाची, ज्याला एका अंधाऱ्या रात्री भेटला एक रहस्यमय पाहुणा. एक असा पाहुणा जो फक्त अमावस्येच्या रात्रीच भेटतो. एक असा पाहुणा ज्याला गावकरी म्हणतात खविस. ही कथा तुमचा थरकाप उडवणार आहे. तर चला ऐकूया ही भयकथा अमोलच्याच शब्दात. आयुष्यात काही क्षण असे येतात जे आपल्याला पूर्णपणे बदलून टाकतात. माझ्या आयुष्यातला असाच एक क्षण मी तुम्हाला सांगणार आहे. एक अशी रात्र जी मी कधीही विसरू शकणार नाही. एक अशी भेट जिने माझं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. आषाढ महिना होता. त्या दिवशी आकाशात काळे ढग दाटून आले होते. मी वयाने सोळा वर्षाचा होतो आणि कोल्हापूरजवळच्या अंबप गावात राहत होतो. गावाच्या शेवटच्या टोकाला असलेलं आमचं जुनं घर, त्याच्या भिंतीवरचा ओलसर चुना आणि मागच्या अंगणातला तुळशी वृंदावन हे सगळं अजूनही माझ्या डोळ्यासमोर स्पष्ट आहे. मी आणि माझा धाकटा भाऊ अक्षय दोघेही शिकत होतो. उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही बाबांना शेतीच्या कामात मदत करायचो. शेतातल्या मातीचा दरवळ, पिकांची लयबद्ध हालचाल आणि दूरवर वाहणाऱ्या ओढ्याचा खळखळाट या सगळ्यात एक अनोखं आकर्षण होतं. लहानपणापासूनच मला भूतं, प्रेत, खविसं आणि हडळ यांच्या गोष्टी ऐकायला फार आवडायचं. अंधाऱ्या रात्री झोपडीच्या छपरावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांचा आवाज, दूरवर येणारं घुबडाचं हुहू, सोबत येणारे विचित्र आवाज, या सगळ्यात मला एक रहस्यमय आकर्षण वाटायचं. कुणीही घाबरेल अशा कथा ऐकताना मला भीती वाटायची नाही, उलट कुतूहल वाटायचं. बाबा नेहमी आमच्या शेताजवळच्या ओढ्याबद्दल सांगायचे. तिथल्या एका ओघळीत एक प्राचीन वडाचं झाड होतं. त्या झाडाखाली एक शेंदूर फासलेला दगड होता, एक बांधला गेलेला खवीस. दर अमावस्येला त्याची पूजा केली जायची. त्या दगडाला हार, फुलं वाहिली जायची, उदबत्तीने ओवाळलं जायचं. नैवेद्य म्हणून दहीभात, तंबाखू, चुन्याची डब्बी आणि बिडीचं पाकीट दाखवलं जायचं. रात्रीच्या वेळी त्या झाडाखालून जाताना एक अनाकलनीय भीती मनात दाटून यायची. त्या दिवशी संध्याकाळी अचानक आकाश काळवंडलं.
विजेच्या कडकडाटासोबत जोरदार वारे वाहू लागले. झाडांच्या फांद्या भयानक आवाज करीत एकमेकींवर आदळू लागल्या. काही क्षणातच मुसळधार पाऊस कोसळू लागला. दुसऱ्या दिवशी दुपारी बाबांनी आम्हाला हाक मारली. काल रात्रीच्या पावसामुळे शेतात गेलेलं पाणी आज सकाळी मी तपासून आलोय. सगळं पीक चांगलं आहे. पण रावळ आंब्याची झाडं मात्र काही दिवस चोरांपासून वाचवावी लागतील. पुढच्या आठवड्यात आंबे तोडायला घेऊ. तुम्ही काळजी करू नका बाबा, मी धीटपणे म्हणालो. आज रात्री मी आणि अक्षय आंब्याच्या बागेत राहू. त्या दिवशी गावात मोठी यात्रा भरली होती. बाबांना यात्रेच्या समितीचं काम होतं, त्यामुळे त्यांना रात्रभर गावात असावं लागणार होतं. आई माझ्या आजारी आजीकडे मावशीच्या गावी गेली होती. त्या दिवशी घरात कुणीच नव्हतं. संध्याकाळी आम्ही शेतावर जाण्याची तयारी करू लागलो. अक्षयने विचारलं, अरे जेवणाचं काय? आपण आता गावात जेवून घेऊ आणि रात्रीसाठी थोडं सुकं खाणं आणि पाणी घेऊन जाऊया. मी सांगितलं. आम्ही गावातल्या एका हॉटेलमध्ये जेवलो. मग एक मोठी बॅटरी, टॉर्च, काठी, थोडं खाणं आणि पाणी घेऊन शेताकडे निघालो. त्यावेळी सूर्य मावळतीकडे झुकला होता आणि आकाशात परत एकदा काळे ढग जमा होऊ लागले होते. अंबपपासून आमचं शेत दोन किलोमीटरवर दूर होतं. शेवटचा अर्धा किलोमीटर घनदाट जंगलाच्या पायवाटेने जावं लागायचं. वाट अरुंद होती आणि दोन्ही बाजूंना उंच झाडं होती. त्या झाडांच्या फांद्या एकमेकींमध्ये गुंतल्या होत्या, जणू काही त्यांनी आकाशाकडे जाणारा मार्गच बंद केला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना काटेरी झुडपं होती. त्यांच्या पानांमधून येणारा सळसळण्याचा आवाज आणि वाऱ्याने हलणाऱ्या झाडांच्या सावल्या यामुळे वातावरण अधिकच भेसूर वाटत होतं. दूरवरून येणारा घुबडाचा हुंकार आणि रानकुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज कानावर पडत होता. आम्ही शेतात पोचलो. आमच्या आंब्याच्या बागेच्या मध्यभागी एक छोटंसं घर होतं. एक खोली, एक शेड असलेलं, सिमेंट आणि विटांनी बांधलेलं. आम्ही तिथे पोचलो तेव्हा सूर्य पूर्ण मावळला होता. आकाशात काळे ढग दाटून आले होते. चंद्र आणि चांदण्या कुठेच दिसत नव्हत्या. खोलीत एक सोलार लाईट होती, जी आम्ही लावली. तिचा पिवळसर प्रकाश खोलीत पसरला. भिंतीवर पडणाऱ्या सावल्या विचित्र आकार घेत होत्या. बाहेरून येणाऱ्या कीटकांच्या किरकिरण्याच्या आवाजाने वातावरण अधिकच तणावपूर्ण बनत होतं. आम्ही खाट टाकली आणि बराच वेळ गप्पा मारत बसलो. अचानक अक्षय म्हणाला, भाऊ, मी थोडा वेळ बाहेर फिरून येतो. बाबा म्हणत होते की दक्षिण बाजूच्या कुंपणाच्या एका भागाला गेल्या रात्रीच्या पावसामुळे धोका आहे. बरं, बारा वाजून गेले आहेत. रात्रीचे जास्त वेळ घालवू नकोस. सावधानीने जा. मी म्हणालो, टॉर्च घे आणि दूर जाऊ नकोस. अक्षय टॉर्च घेऊन निघून गेला. त्याच्या पावलांचा आवाज हळूहळू दूर जात होता. त्याच्या गेल्यावर मी थोडे फोटो पाहत मोबाईलवर बसलो होतो. अचानक सोलार लाईट मंद पडू लागली आणि मग आणि मग पूर्णपणे बंद झाली. खोली अंधारात बुडाली. आता हा काय घोळ? मी स्वतःशीच बोललो. माझा आवाज त्या रिकाम्या खोलीत प्रतिध्वनित झाला. मी माझ्या मोबाईलचा फ्लॅशलाईट चालू केला. छोट्या घरात बॅटरी ठेवलेली होती, पण ती बरीच जुनी होती. तिचे तार तपासण्यासाठी मी बाहेर पडलो. बाहेर निघताच एक थंड वारा आला आणि माझ्या अंगावर काटा उभा राहिला. बाहेर पूर्ण अंधार होता. आकाशात ढग जमा झाले होते आणि चंद्रप्रकाश सुद्धा नव्हता. मी हातात काठी घेतली आणि बॅटरी जिथे होती त्या शेडकडे गेलो. प्रत्येक पाऊल टाकताना जमिनीवरची वाळलेली पाने कुरकुरत होती. तार तपासताना मला अचानक बागेच्या दूरच्या टोकाकडून, जिथे ओढ्यालगत त्या खविसाचे दगड आहे, तिथून कोणीतरी चालत येत असल्याचे जाणवले. पावलांचा आवाज, पण तो नेहमीसारखा नव्हता. जणू काही कोणीतरी जड पाय ओढत चालत होतं. आणि नंतर एका श्वापदासारखे गुरगुरण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज इतका विचित्र होता की माझ्या अंगावर काटा आला. अक्षय, तू आहेस का तिकडे? मी हाक मारली, पण उत्तर आलं नाही. माझा आवाज पोकळ वाटत होता, जणू काही तो कोणी ऐकलाच नाही. मी फ्लॅश लाईट त्या आवाजाच्या दिशेने केला, पण तो आवाज एकाच जागेवरून येत नव्हता. कधी उजवीकडून, कधी डावीकडून, कधी मागून तर कधी पुढून यायचा. जणू काही आवाज माझ्याभोवती फिरत होता. माझ्या श्वासाचा वेग वाढला. छातीत धडधड सुरू झाली. वाऱ्याची झुळूक आली आणि झाडांच्या पानांमधून एक विचित्र आवाज आला, जणू काही कोणीतरी कुजबुजत होतं. मी माझ्या भोवती पाहिलं. आंब्याच्या झाडांच्या फांद्या विचित्रपणे हलत होत्या. त्यांच्या सावल्या जमिनीवर नाचत होत्या. मी हळूच त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागलो. प्रत्येक पाऊल टाकताना माझं हृदय जोरात धडधडत होतं. जसजसा मी पुढे जात होतो तसतसंही स्पष्ट होत होतं की तो एका श्वापदाचा आवाज नव्हता, तर एका रानटी कुत्र्याचा गुरगुरण्याचा आवाज होता. मी आणखी पुढे गेलो. आता तो कुत्रा स्पष्ट दिसत होता. तो अंधारात एका स्थानी स्तब्ध राहून एका दिशेने पाहून गुरगुरत होता. त्याचे डोळे विचित्रपणे चमकत होते, जणू काही त्यात आग पेटली होती. त्याची शेपटी ताठ उभी होती आणि त्याची मान पुढे झुकली होती. मी त्या कुत्र्याला हटकून लावले तसा तो तिथून पळून गेला. त्याची चाल अजब होती, जणू काही त्याच्या पायांना इजा झाली होती. पण त्याचा आवाज मात्र थांबला नाही. तो दूर जात असतानाही त्याचं गुरगुरणं ऐकू येत होतं. आता ते अधिक भेसूर वाटत होतं. तो नेमका काय पाहून गुरगुरत होता हे मला पाहण्यासाठी मी ओढ्यालगत बागेच्या टोकाच्या दिशेने पुढे सरसावलो. मी त्या दिशेने पाहत असतानाच माझ्या मागे एक सावली पडली. मी वळून पाहिलं तर समोर एक उंच आकृती उभी होती.
या व्यक्तीने पांढरा सदरा आणि धोतर घातला होता. डोक्यावर फेटा होता. त्याच्या खांद्यावर घोंगडी होती आणि हातात वेळूची काठी होती. त्याच्या चेहऱ्यावर विचित्र स्मित होतं, जे अंधारातही स्पष्ट दिसत होतं. त्याच्या उपस्थितीने वातावरण अधिकच जड झालं. झाडांच्या पानांची सळसळ थांबली. कीटकांचे आवाज बंद झाले. जणू काही निसर्गही त्याच्या उपस्थितीने स्तब्ध झाला होता. फक्त वाऱ्याचा सौम्य आवाज येत होता. तो आता थंड आणि कापरा वाटत होता. माझ्या मनात बाबांचे शब्द प्रतिध्वनित होत होते. रावळ आंब्याची झाडं चोरांपासून वाचवावी लागतील. पण समोरचा इसम नक्कीच साधा चोर नव्हता. त्याच्या अंगातून येणारा विचित्र दरवळ, तंबाखू धूर आणि एक अनाकलनीय कडवटपणा माझ्या नाकात शिरत होता. त्याच्या डोळ्यांमधला तो विलक्षण प्रकाश, त्याच्या चेहऱ्यावरचं ते भेसूर स्मित आणि त्याच्या आवाजातला तो विचित्र खणखणाट, या सगळ्यामुळे माझी खात्री पटली की हा कोणीतरी अमानुष आहे. माझ्या हातातली काठी थरथरत होती, पण मी धीर करून त्याला विचारलं, तू कोण आहेस आणि आमच्या शेताच्या हद्दीजवळ काय करतोयस? माझा आवाज कंप पावत होता, पण मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होतो. त्या इसमाने माझ्याकडे पाहिलं आणि एक भयानक हास्य केलं. त्याचं हसणं इतकं विचित्र होतं की जणू काही अनेक आवाज एकत्र मिसळले होते. एखाद्या कावळ्याचा कर्कश आवाज, कुत्र्याचं गुरगुरणं आणि मानवी हास्य यांचं एक विलक्षण मिश्रण. त्या हसण्याने आजूबाजूची झाडं देखील थरथरली. मला काय रे पोरा, तो म्हणाला. त्याचा आवाज आता अधिक खोल आणि धमकवणारा होता. आज या हद्दीवर, उद्या त्या हद्दीवर. माझा वावर सगळीकडे आहे. या भूमीचा मी मालक आहे. त्याच्या प्रत्येक शब्दासोबत जमिनीतून एक विचित्र कंपन जाणवत होतं. माझ्या अंगावर काटा उभा राहिला, पण मी शक्य तितकं धैर्य एकवटून त्याला विचारलं, तू तू आंबे चोरायला आलायस का? माझा आवाज आता अधिक स्पष्ट होता, पण माझा घसा कोरडा पडत चालला होता. नाही, त्याने उत्तर दिलं. त्याच्या आवाजात आता एक विचित्र खोली होती. मी इथे दुसऱ्याच कारणासाठी आलोय. मग इथून निघून जा, मी म्हणालो. माझा आवाज आता थोडा कठोर करण्याचा प्रयत्न करत. त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर स्मित पसरलं. त्याच्या डोळ्यांमधला तो विचित्र प्रकाश आता अधिक तीव्र झाला होता. ठीक आहे, तो म्हणाला, पण एक अट आहे. तुला माझ्यासोबत कुस्तीचा डाव खेळावा लागेल. जिंकलास तर मी निमूटपणे निघून जाईन, नाहीतर. नाहीतर काय? मी विचारलं. माझ्या आवाजात राग आणि भीती मिसळली होती. त्याने एक भयानक हास्य केलं आणि म्हणाला, नाहीतर नाहीतर तू जीवाला मुकशील. त्याच्या शब्दासोबत एक थंड वारा वाहिला आणि आजूबाजूंची झाडं विचित्रपणे हलू लागली. त्याचे शब्द ऐकून माझ्या मनात लहानपणी ऐकलेल्या खविसाच्या गोष्टी जाग्या झाल्या. त्या क्षणी मला समजलं की मी एका भयंकर संकटात सापडलो आहे. समोर उभा असलेला इसम साधा माणूस नाही, तो खविस आहे, ज्याबद्दल बाबा नेहमी सांगायचे. माझ्या अंगावर घाम फुटला होता, पण मी शक्य तितकं धैर्य एकवटून म्हणालो, काका, मी अजून लहान आहे. माझं वय फक्त सोळा वर्ष आहे. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने आणि शरीराने खूप मोठे आहात. मी तुमच्याशी कुस्ती कशी खेळू? तो माझ्याकडे टक लावून पाहत म्हणाला. त्याच्या डोळ्यामध्ये आता एक विचित्र चमक होती, जणू काही त्यात विस्तव पेटला आहे. त्याने आपल्या हातातली बिडी जमिनीवर टाकली आणि त्याच्या पायाखाली चिरडली. त्या क्षणी एक विचित्र वास पसरला. तंबाखू, राख आणि एक अनोळखी गंध यांचं मिश्रण. ठीक आहे पोरा. त्याचा आवाज आता अधिक खोल आणि धमकावणारा झाला होता. त्याच्या प्रत्येक शब्दासोबत जमिनीतून एक विचित्र कंपन जाणवत होतं. मी तुला एक संधी देतो. तू माझ्यासोबत कुस्ती खेळण्याऐवजी तीन कोडी सोडव. जर तू ती सोडवलीस तर मी निघून जाईन. माझ्या डोक्यात विचारांचं वादळ घोंगावत होतं. प्रत्येक क्षण एका युगासारखा वाटत होता. अक्षय अजूनही परत आला नव्हता. अक्षय, तू कुठे आहेस रे? मी मनातल्या मनात हाक मारली, पण फक्त निशब्द अंधार माझ्या भोवती दाटत होता. माझ्या छातीत धडधड वाढत होती. घशाला कोरड पडली होती. शरीरातून घाम वाहत होता. पण मला माहीत होतं की या क्षणी माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. ठीक आहे, मी कसंबसं म्हणालो. माझा आवाज थरथरत होता. मी तुमची कोडी सोडवायला तयार आहे. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित पसरलं. त्याच्या डोळ्यांमधला तो विलक्षण प्रकाश आता अधिक तीव्र झाला होता, जणू काही त्यात विस्तव पेटला आहे. त्याने पहिलं कोडं विचारलं. त्याचा आवाज रात्रीच्या निशब्द अंधारात घुमत होता. ते जिवंत असताना चार पायांवर चालतं, मोठं झाल्यावर दोन पायांवर चालतं आणि वृद्ध झाल्यावर वृद्ध झाल्यावर तीन पायांवर चालतं. ते काय? मला कोडं लगेच समजलं. हे तर फार प्रसिद्ध होतं. माणूस, मी उत्तर दिलं. माझा आवाज आता थोडा स्थिर झाला होता. बाळपणी चार पायांवर, मोठेपणी दोन पायांवर आणि वृद्धापकाळात काठीच्या साह्याने तीन पायांवर. त्याचा चेहरा एकदम कडक झाला. त्याच्या डोळ्यामधला प्रकाश आता जवळजवळ असह्य झाला होता. चला, आणखी एक कोडं सोडव, तो म्हणाला. त्याचा आवाज आता अधिक कर्कश झाला होता. पण आता थोडं कठीण आहे. मला सांग, असा कोणता शब्द आहे जो जेव्हा तू योग्य रीतीने उच्चारतोस तो गायब होतो? मी क्षणभर विचार केला. माझ्या मनात आजीने सांगितलेल्या अनेक कोड्यांची उत्तरं घोळत होती. अचानक मला ती मराठी कोडी आठवली. शांतता. मी उत्तर दिलं. माझा आवाज आता अधिक आत्मविश्वासपूर्ण होता. जेव्हा तुम्ही शांतता हा शब्द उच्चारता तेव्हा शांतता नाहीशी होते. त्याचे डोळे आश्चर्याने विस्फारले. त्याच्या चेहऱ्यावरचं ते भेसूर स्मित क्षणभर गायब झालं, पण लगेच लगेच त्याच्या चेहऱ्यावर संतापाची लाट उसळली. तुला कोण शिकवतं इतकं ज्ञान? तो गरजला. त्याच्या आवाजाने झाडांवरची पाखरं भीतीने उडून गेली. मी फक्त मराठीत कोडी सोडवायला आवडतात मला, मी थरथरत्या आवाजात म्हणालो. माझ्या पायाखालची माती थरथरत असल्याचा भास होत होता. तो खदखून हसला. त्याचं हसणं इतकं भयानक होतं की ते माझ्या कानात शिरून मेंदूपर्यंत पोचत होतं. बघूया तू इतका हुशार आहेस का, तो म्हणाला.
त्याच्या आवाजात एक विचित्र उत्सुकता होती. आता मी तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐक आणि मला सांग त्यात चूक काय आहे. त्या अनोळखी माणसाने मला एक भयकथा सांगायला सुरुवात केली. त्याच्या आवाजात एक विचित्र गूढता होती. प्रत्येक शब्द उच्चारताना त्याच्या श्वासातून येणारा तंबाखूचा तीव्र वास आणि थंड हवेची झुळूक माझ्या अंगावर येत होती. ऐक, तो म्हणाला. त्याचा आवाज आता अधिक खोल झाला होता. एका गावात एक प्राचीन वडाचं झाड होतं. त्या झाडाखाली एक शक्तिशाली खवीस वास्तव करत होता. गावकरी त्याला दर अमावस्येला पुजायचे. त्याची पूजा चुकली तर गावात अनर्थ व्हायचा. पिकं वाळून जायची, जनावरं आजारी पडायची, माणसं विचित्र वागायला लागायची. तो थोडा पुढे झुकला. त्याच्या डोळ्यामधला तो विचित्र प्रकाश आता अधिक तीव्र झाला होता. एक दिवस एका मुलाने त्या झाडाखाली एक अपवित्र कृत्य केलं. त्याने तिथे मांस खाल्लं, दारू प्यायला आणि खविसाची थट्टा केली. त्याच्या बोलण्यासोबत वारा वाहू लागला. झाडांच्या पानांमधून येणारा सळसळणारा आवाज भेसूर वाटू लागला. दूरवर कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येऊ लागला. त्या रात्री त्याचा आवाज आता एखाद्याने कुजबुजण्यासारखा झाला होता. खवीस संतापला. त्याने त्या मुलाला भेटायचं ठरवलं. मध्यरात्री तो मुलगा त्याच झाडाखाली आला आणि मग त्याने एक भयानक हास्य केलं. खविसाने त्याचा जीव घेतला. त्या मुलाचा आत्मा आजही त्या झाडाभोवती भटकत असतो, शांतीच्या शोधात. कथा संपल्यावर त्याने माझ्याकडे रोखून पाहिलं. त्याच्या डोळ्यामध्ये एक विचित्र चमक होती. रात्रीच्या गडद अंधारात त्याच्या डोळ्यातील ती चमक अधिकच भयानक वाटत होती. त्याच्या चेहऱ्यावरचं ते क्रूर हास्य, त्याच्या दाट भुवया, त्या खोल सुरकुत्या, या सगळ्यामुळे माझ्या अंगावर शहारे येत होते. सांग, तो कुजबुजला, या कथेत चूक काय आहे? अ, थोडा वेळ द्या मला, मी थरथरत्या आवाजात म्हणालो. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. तो पुन्हा खदखदून हसला. त्याचं हसणं इतकं विचित्र होतं की अंधारात प्रतिध्वनित होताना ते जणू कानात शिरत होतं. आसपासच्या झाडांवरील पानंही जणू त्याच्या हसण्याच्या लयीतच हलत होती. घाबरलास का रे पोरा? त्याने विचारलं. त्याचा आवाज आता अधिक धमकावणारा झाला होता. तुझे हात थरथरतायत, तुझा चेहरा पांढरा फटक पडलाय, वेळ संपतोय तुझा. मी जमिनीकडे पाहिलं. माझ्या पायाखालची माती अजब प्रकारे थरथरत असल्याचा भास होत होता. आजूबाजूच्या झाडांच्या सावल्या लांब आणि विकृत होत चालल्या होत्या. त्या माझ्या दिशेने येत असल्यासारख्या वाटत होत्या. मी मी विचार करतोय. मी कसंबसं उत्तरलो. माझा घसा कोरडा पडला होता. तो माणूस तो माणूस माझ्याजवळ आला. त्याचा श्वास माझ्या चेहऱ्यावर जाणवू लागला. त्यात तंबाखूचा आणि धुराचा तीव्र वास होता. त्याच्या श्वासाबरोबर एक अजब थंडपणाही जाणवत होता. जणू काही थंड हवेचा झोत माझ्या अंगावर येत होता. ऐक, तो माझ्या कानाजवळ येऊन कुजबुजला. त्याचा थंड श्वास माझ्या मानेवर जाणवत होता. ही कथा तुझ्या अंबप गावातलीच आहे. त्याच्या प्रत्येक शब्दासोबत एक विचित्र कंप माझ्या शरीरातून जात होता. तुझ्या वडिलांनीच तुला ही कथा सांगितली असेल, पण त्याने एक भेसूर हास्य केलं. फरक इतकाच आहे की त्या मुलाचं काय झालं ते तुला माहीत नाही. त्याचे डोळे आता जवळजवळ विस्तवासारखे लाल दिसत होते. त्या मुलाला मी वाचवलं होतं, कारण त्यानं मला एक गोष्ट अर्पण केली होती. त्याच्या आवाजात एक विचित्र आनंद होता. तो माझ्या कानात शिरून मेंदूपर्यंत पोहोचत होता. माझ्या मनात एक विचार चमकला. मी भीतीवर नियंत्रण ठेवत विचारलं, ज्या झाडाखाली आपण उभे आहोत तेच ते वडाचं झाड आहे का? त्याने आपलं डोकं किंचित झुकवलं. त्याच्या ओठांवर एक विचित्र स्मित पसरलं. त्याचे दात चमकले. ते नेहमीच्या मानवी दातांपेक्षा जरा वेगळे, जरा तीक्ष्ण वाटत होते. हुशार आहेस तू. त्याचा आवाज आता अधिक खोल झाला होता. एकाएकी माझ्या डोक्यात प्रकाश पडला. हे तर तेच दगड, तेच स्थान ज्याबद्दल बाबा आम्हाला सांगत असत. माझ्या अंगावर थंड घाम फुटला. माझी छाती धडधडत होती, पण मी स्वतःला सावरलं. त्याने सांगितलेल्या कथेत काय चूक होती? मी डोळे घट्ट मिटून घेतले. मी त्याची कथा पुन्हा आठवू लागलो. एका गावात एक वडाचे झाड, खविस, अमावस्या, एका मुलाने अपवित्र काम केले आणि अचानक मला उत्तर सापडलं. तुमच्या कथेत चूक अशी आहे की, मी थरथरत्या आवाजात सुरुवात केली, पण हळूहळू माझा आवाज दृढ होत गेला. खविस मुलाचा जीव घेऊ शकत नाही. खविस फक्त त्रास देतो. त्रासदायक आहे, दुष्ट आहे, पण तो मारत नाही. तो फक्त त्याच्या सामर्थ्याची भीती दाखवतो. माझा आवाज आता अधिक आत्मविश्वासपूर्ण झाला होता. तुम्ही म्हणालात की त्या मुलाला तुम्ही वाचवलं, पण खरं तर त्याला वाचवण्याची गरज नव्हती, कारण खबीस कारण खबीस त्याचा जीव घेऊ शकत नाही. माझे शब्द रात्रीच्या निशब्द अंधारात घुमले. एक भयानक शांतता पसरली. त्या माणसाची नाही, त्या खविसाची नजर माझ्यावर स्थिर होती. त्याच्या डोळ्यामधला तो विलक्षण प्रकाश आता एक विचित्र लयीत नाचत होता. अचानक त्याच्या चेहऱ्यावरचा राग विरघळला. त्याच्या ओठांवर एक विचित्र स्मित पसरलं. वाह वाह, बापरे! तो खदखदून हसला. त्याचं हसणं रात्रीच्या अंधारात प्रतिध्वनित होत होतं. तू खरंच हुशार आहेस. किती वर्ष झाली या प्रश्नाचं उत्तर कुणी दिलेलं नाही. तू खरंच एक चाणाक्ष मुलगा आहेस. त्याने माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात आता संताप नव्हता, तर एक प्रकारचा आदर होता. तू माझं तिसरं आव्हानही जिंकलंस. आता मी माझा शब्द पाळेन. जा, जा, मी तुला सोडून दिलं. पण त्यानंतर त्याचा आवाज अधिक गंभीर झाला. पण एक अट आहे माझी. प्रत्येक अमावस्येला मला तंबाखू आणि विडी अर्पण केली पाहिजे. थोडासा दहीभाती ठेवलास तर उत्तम. विसरलास तर? त्याने माझ्या दिशेने थंड नजरेने पाहिले. हो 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 मी नक्की याची काळजी घेईन. मी कसंबसं उत्तरलो. तो एक क्षण माझ्याकडे पाहत राहिला. मग त्याने डोकं हलवलं आणि म्हणाला, बर मग. तो वळला आणि त्या वडाच्या झाडाच्या दिशेने चालू लागला. अंधारात त्याचा आकार मिसळत चालला आणि अचानक तो गायब झाला. ओढ्यावरून एक थंड वारा वाहत आला आणि माझ्या कानात कुजबुजल्यासारखा एक आवाज आला, विसरू नकोस. मी तिथेच खिळून उभा राहिलो. माझा श्वास जलद चालला होता. थोड्या वेळानंतर मी घरट्याकडे परत चालू लागलो. मला वाटत होतं की ही सगळी एक भीतीदायक स्वप्नासारखी अनुभूती होती, पण या अनुभवाची वास्तवता मला पूर्णपणे जाणवत होती. मी खोलीकडे परतत असताना दूरवरून अमोल अमोल असा हाक मारण्याचा आवाज ऐकू आला. हा अक्षयचा आवाज होता. तो माझ्या शोधात होता. खोलीत पोचताच अक्षय माझ्या समोर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव होते. भाऊ, तू कुठे होतास? मी तुझ्या शोधात फिरत होतो, तो ओरडला. मी शेडला गेलो होतो, वायरिंग तपासायला, मी उत्तर दिलं. तू कुठे होतास इतका वेळ? अक्षय म्हणाला, मी कुंपणाची पूर्व बाजू तपासत होतो आणि माझ्या लक्षात आलं की सोलार लाईट बंद झालीये, पण मी इकडे तिकडे पाहिलं तोपर्यंत तू गायब झाला होतास. मी क्षणभर त्याच्याकडे पाहिलं. त्याला खविसाबद्दल सांगावं का असा विचार माझ्या मनात आला. त्याला आता सांगितलं तर तो घाबरेल अशी भीती वाटली. अक्षय, तुला काही विचित्र जाणवलं का बाहेर? मी कसंबसं विचारलं. अक्षय म्हणाला, नाही रे, पण तुला तसं काही जाणवलं का? मी खोल श्वास घेतला आणि त्याला सांगण्याचा निर्णय घेतला. अक्षय, मी आता जे सांगणार आहे ते तुला विश्वास ठेवण्यासारखं वाटणार नाही, पण हे खरं आहे. आणि मग मी त्याला सगळं सांगितलं, त्या विचित्र आवाजापासून ते खविसाच्या भेटीपर्यंत. अक्षय डोळे मोठे करून माझ्याकडे पाहत होता. भाऊ, तू तू खरंच खविसाला भेटलास आणि त्याचे कोडे सोडवलेस? हो, मी म्हटलं. अक्षय, त्या दगडाबद्दल बाबा सांगायचे ना, तो खरंच एक खवीस आहे. आजही अमावस्या आहे आणि त्याला कुणीही पूजा केली नाही म्हणून तो इतका रागवला होता. आम्ही त्या रात्री फारसे झोपू शकलो नाही. सकाळी लवकर उठून आम्ही घरी परत गेलो. वाटेत अक्षय म्हणाला, अमोल, आपण बाबांना सांगायचं का याबद्दल? हो, बाबांना सांगू आपण, मी म्हणालो. त्या दिवशी दुपारी बाबा यात्रेच्या कामावरून परत आले. मी त्यांना आमच्या खोलीत बोलावलं आणि रात्रीच्या घटनेबद्दल सांगितलं. बाबा डोळे मोठे करून माझं सगळं ऐकत होते. त्यांचा चेहरा पांढरा पडला होता. अमोल, तुला माहीत आहे का तू किती धोक्यात होतास? बाबा म्हणाले. त्यांचा आवाज थरथरत होता. काल अमावस्या होती आणि आणि मला त्या खविसाची पूजा करायचा विसर पडला, कारण यात्रेचे इतके काम होते की मी ते पूर्ण विसरून गेलो. बाबा, तो म्हणाला होता की तो त्या मुलाचा जीव घेऊ शकला नाही. मी विचारलं. बाबा म्हणाले, हो, खविस जीव घेत नाही, पण त्याच्या सामर्थ्याची भीती इतकी प्रचंड असते की लोक त्यातच बळी पडतात. आजपर्यंत अनेक लोकांनी त्याला पाहिलंय, पण त्याचं कोडं कुणीही सोडवू शकलं नाही. फक्त तूच. बाबा थांबले. त्यांचे डोळे आश्चर्याने भरले होते. अमोल, तू तर खरंच भाग्यवान आहेस. तुला देवाचा, आजोबांचा आशीर्वाद आहे. म्हणूनच म्हणूनच तू त्याच्या कोड्यांची उत्तरं देऊ शकलास आणि म्हणूनच त्याने तुला जिवंत सोडलं. त्या दिवशी संध्याकाळी बाबा, मी आणि अक्षय खविसाचे दगड असलेल्या वडाच्या झाडाखाली गेलो. आम्ही त्याला तंबाखू, विडी आणि दहीभात, फुले, उदबत्ती अर्पण केली. बाबांनी सांगितलं की आता पुढच्या अमावस्येला देखील ही पूजा चुकू नये. त्या दिवसापासून दर अमावस्येला आम्ही त्या खविसाला पूजतो. कधी कधी रात्री मला अजूनही त्या विचित्र हसण्याचा आवाज ऐकू येतो, विशेषतः जेव्हा मी एकटा असतो तेव्हा. आणि त्या हसण्यात मला एक संदेश ऐकू येतो, विसरू नकोस. मित्रांनो, ही भयकथा इथेच संपते. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात असे काही अनुभव आले असतील आणि तुम्हाला ते आमच्यासोबत शेअर करायचे असतील तर तुम्ही तुमचा अनुभव आम्हाला पाठवू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.